तर नमस्कार, आणि आज आपल्या गावामध्ये टिपऱ्या. आता हे ब्लॉग जे करण्याचा शूट कारण आहे, फक्त टिपऱ्या तुम्हाला दाखवतो.
आयटम चालेल.
कोणी कोणी आपले दोस्त आहेत सिटीमध्ये पार, आणि त्यांना तिथं बसून काय कुणाला सुट्टी भेटणार, म्हणजे कुणाला काही काम जास्त राहते, आणि तुम्ही तिथं बसून गावातला आनंद घेऊ शकता. आणि ते बी कसं खेळतात टिपऱ्या, बरोबर जरा दाखवा रे.
हो का असं?
सेम आज खेळतो टिपऱ्या हो का, कसं खेळतो टिपऱ्या. आज आहे यांचा सोंग रात्री.
नाही नाही, म्हणजे इथल्या नाही, गावामध्ये चांगल्या टिपऱ्या खेळायचं तुम्हाला ते दाखवतो.
हा
फक्त कंटिन्यू व्हिडिओला बघत राहा
व्हिडिओ बघा कंटिन्यू. गावामध्ये टिपऱ्या आहेत,
आणि सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट सगळ्याच गोष्टी करा.
फुल फुल करा, एकदम फुल करा, सगळं
अहो
सपोर्ट सपोर्ट
होऊन जाऊ द्या, धिंगाणा होऊन जाऊ द्या.
महाराष्ट्राच्या पोराला फार वरी वरी
युट्यूबवर धिंगाणा होऊन जाऊ द्या, बारिश उद्या. लाईक, शेअर, सबस्क्राईब
सारं सारं करा. शिमगा आहे आज, आज शिमगा आहे आणि टिपऱ्या खेळायचे आपल्याला आज.
सारं करा. हो का?
काय टिपऱ्या खेळायचे, शेवटपर्यंत ब्लॉग मध्ये राहा. फक्त लाईक, शेअर, सबस्क्राईब
अरे कहना क्या चाहते हो?
करा बरं का, तुमच्यासाठी हे सारं करणं.
बघूताच तुमचं प्रेम किती आहे का नाही. सिटीमध्ये बसून कमेंट करता का नाही, म्हणजे तुम्ही ह्या आनंद
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना।
क्षणाला मिक्स करायला का नाही, सगळ्या गोष्टी बघूता आणि फक्त तुमच्यासाठीच बनवून आहे व्हिडिओ.
कसं आहे माहिती का, तुम्ही राहता तिकडे लांब, इकडे येणं हो तुम्हाला, म्हणून आम्ही हे सुविधा हे काढला इथले तर बघ चाल मनोरंजन होईल म्हणून काढलेलं आहे,
हा,
तुमच्यासाठी खास.
खास तुमच्यासाठी आहे. फक्त बघा, लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट काय करायचे ते करा. पार
आणि एवढं कमेंट करून सांगाय ना दिसला का आता
<laughs> रात्र झाल्यावर का
रात्र झाल्या म्हणून म्हणालो, तसं काय विषय नाही.
दिसता माझ्या
दिसतो ना, तसं काय नाही. बघा शेवटपर्यंत बघा, 100% दाखवतो नंतर. तर मित्रांनो आम्ही आता गावात निघालो, ते तुम्हाला दाखवतो टिपऱ्या.
आता तयार बी म्हणलं तर काय उगा हातपाय धुलो, असं काही आंघोळी फिंगोळी म्हणजे सकाळी केलतो, दुपार कशाला करावं, हातपाय तोंड देऊन आता चाललो गावामध्ये. एवढं काय तयार होऊन जायचं काय, आपलंच गाव आहे आणि कसं बी जावा, गावातले आपले चांगले दोस्त बिस्त काय आपल्याला रोजच बघितलेले राहतात.
गावातली मजा येते हो लई.
पण तुम्ही शेवटपर्यंत राहावा आणि टिपऱ्याची मजा घ्या. बघा का काय नवीन नवीन काय काय दिसते, कसं कसं आहे. तुम्हाला बी सिटीमध्ये राहिलो की तिथून जरा कमेंट करा, आम्ही तिथून बघला व्हिडिओ, सगळ्या गोष्टी होत्यात.
चला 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 चल बोलता.
आणि अशा प्रकारे आता आपण फर्स्ट क्लास जाऊन बघू. लय भारी खेळतात हो.
हे सण बी लय भारी, हे सण बी लय भारी हो, मजा येते असले सणावाला.
सण आलं का होते, आपले सगळे दोस्त इकडं तिकडं कामाला जातात. मग पुन्हा हे सण असले की ह्या 2-3 दिवसामध्ये सगळे दोस्त जवळ येतात, लई चांगलं वाटते. काही गोष्टी मागच्या निघतात, म्हणजे लय भारी वाटते.
राहा 100% ब्लॉग मध्ये,
शेवटपर्यंत लाईक, शेअर, कमेंट जर नवीन असलो तर.
सबस्क्राईब करा 100%. चला मग दाखवतो टिपऱ्या डायरेक्ट.